मी सचिन वाघ. आज सकाळी छत्रपती शिवाजी गा महाराज गार्डन येथे भारतीय योग संस्थान ग्रुपतर्फे माझा वाढदिवस साजरा करण्यात आला व तेथेच नवचैतन्य हास्य योग ग्रुप यांनी वाढदिवस साजरा केला व रागिनी लेडीज महिलांचा ग्रुप आहे, तेथेही अ, वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर आमचा सगळ्यांचं गेट टुगेदर झालं व नंतर ज्ञाती एम्प्रेस विमाननगरमधील या भव्य कमर्शियल बिल्डिंगमध्ये हेल्थ चेकअपचा माझ्या वाढदिवसानिमित्त प्रोग्राम अरेंज करण्यात आला व त्यानिमित्त लिपिड प्रोफाईल असेल, बी पी एस चेकअप असेल, डेंटल चेकअप असेल, अशा विविध आरोग्याशी निगडीत ज्या टेस्ट आहेत त्या घेण्यात आलेल्या आहेत. तरी लोकांना मी आवाहन करतो, या हेल्थ चेकअपचा सगळ्यांनी लाभ घ्यावा. आरोग्य हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. लोकांनी ज्या मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. हेल्थ हेल्थ चेकअप कॅम्प त्याच्यासाठीच भरवण्यात आला की हेल्थबद्दल सगळ्यांनी अवेअरनेस राहावे, कारण अं, पैसा हा वेगळा पार्ट आहे. पैसा असतो तेव्हा हेल्थ साथ देत नाही, त्यामुळं हेल्थची सगळ्यांना गरज आहे. हा मी संदेश देऊ इच्छितो.